आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य विक्रांत सावंत, माझगाव जिल्हा पंचायत समितीचे आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य रुपेश राजेंद्र बिर्जेजी, चराटेच्या आमच्या पंचायत समितीच्या उमेदवार उत्कर्ष गावकर मॅडम, यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माजी पालकमंत्री, शिवसेनेचे नेते, या भागाचे लोकप्रिय आणि ज्येष्ठ आमदार सन्मान्य दीपक केसरकर साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रेश्मा सावंत मॅडम, माजी सभापती सन्मान्य अशोक दळवीजी, सन्मान्य श्याम कासरजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष महायुती राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित असलेले बंधू भगिनींनो आणि सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या माझगाव जिल्हा परिषद पंचायत समितीचे आमच्या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आम्ही इथे सर्वजण इथे उपस्थित आहोत. तसं म्हटलं तर दोन तासच आहेत आणि आम्हाला तीन सभा करायची आहेत. आणि मी येतानाच मी मनीषजींना सांगितलं की आपल्याला विक्रांतकडे जायची काय गरज आहे, डायरेक्ट नऊ तारखेला फटाके फोडायसाठी जाऊ आपण, उगाच जाऊन ते सगळं शेवटी काय विक्रांत निवडून आल्यानंतर खूप लोकांची झोप उडेल आणि म्हणून काय पंधरा दिवसाचा त्रास देण्याचा ठरवलेला आहे. बाकी काय, आता तुम्ही पुढच्या समोरचा जो काय उबाठावाला आहे त्याला किती तीन दिवस इज्जत द्यायची एवढं तुम्ही ठरवा, एवढं सगळं ऐकल्यानंतर. पण ही निवडणूक जसं आमच्या अगोदर मनीषजीने आणि केसरकर साहेबांनी सांगितलं, या मतदारसंघाला एक परंपरा आहे. आमच्या म्हणजे विकास सावंत साहेबपासून भाई सावंत साहेब असं करत करत आमच्या रेश्माताईंपर्यंत या मतदारसंघाला मी नेहमी विकासाच्या दृष्टिकोनातून अग्रेसर राहिलेला हा आमचा माझगाव मतदारसंघ आहे. आणि मी या निमित्ताने आमच्या आदरणीय रेश्माताईंचं मी मनापासून आभार मानतो की राणे समर्थक काय रसायन असतं हे उत्तम पद्धतीने आमच्या रेश्माताईंनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाते आणि आमच्या दादांना कुठल्याही पद्धतीचा त्रास नको आणि म्हणून त्यांनी दिलेला कुठलाही उमेदवार आम्ही त्याच ताकदीने आणि मीच उमेदवार असेल असे मी निवडून आणणार.
अशा पद्धतीने आमच्या रेश्माताई काम करतायत. आणि विक्रांत, तसं तुला प्रचार तशी गरज करण्याची गरज नाही, कारण का नव्वद टक्के मॅच ही आमच्या रेश्माताईंनी जिंकलेली आहे, तुला फक्त बॅट वरती करायची आहे असं आहे. परंतु मला त्यांची जिल्हा परिषदची कारकीर्द चांगल्या पद्धतीने आठवते. अतिशय चांगल्या पद्धतीने काम रेश्माताईंनी तेव्हा जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून केले, मी फार जवळून तेव्हा पाहिलेले. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये मी आपल्या सगळ्या जणांना, इकडचे उपस्थित असलेल्या सगळे सुज्ञ मतदार बंधू भगिनींना मी विश्वास देतो, विक्रांतचा भाऊ म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही ह्या मतदारसंघाच्या फक्त येणाऱ्या सात तारखेला आमच्या विक्रांतला आणि खालती आमच्या दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांना म्हणजे आमच्या रुपेश विजयला आणि उत्कर्ष गावकरांना फक्त तुम्ही सात तारखेला मतदान करा. या मतदारसंघाचे जिल्हा परिषद पंचायत समितीची विकासाची सगळी जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी आहे, केसरकर साहेब आहे, पाहिजे तेवढा विकास इथे आणण्याची धमक आणि ताकद आमच्यामध्ये आहे. आम्ही सगळ्याच्या सगळ्या सत्तेमध्ये आहोत, केंद्रात नाही राज्यामध्ये, म्हणून कुठे दुसऱ्याकडे जाण्याची गरज पण नाही, कोणाकडे दुसऱ्याकडे मागण्याची पण गरज नाही. सगळीची सगळी ताकद पार्लमेंट टू पंचायतपर्यंत अगर आमच्याकडे असेल तर तुम्हाला फक्त आमच्या विक्रांतकडे आणि दोन्ही खालच्या मतदार उमेदवारांना फक्त डोक्यावर हात ठेवायचा आहे. मतदार म्हणून फक्त तुम्ही सात तारखेला मतदान केंद्रापर्यंत जाण्याचा त्रास घ्या आणि पुढची पाच वर्ष तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला द्या, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार. तसे बघा, तशी ही निवडणूक आता एकतर्फी वाटत होत चाललेली आहे. एक पहिले तर अर्धे डझन सगळे बिनविरोध झाले आणि मग उरलेले असे धरून पकडून उभे केलेले सगळे लोक आहेत. ह्या लोकांचं काय अस्तित्व, ह्या लोकांना कोण विचारतं? विचार उभे राहण्याची हिंमत होत नव्हती. कोणीतरी आमचाच आला, फोन केला, ते नऊ तारखेच्या नंतर विक्रांत किंवा मी सांगेन, विक्रांतचं तसं पिंड नाही, पण आपलं तोंड काय गप्प बसत नाही, आपल्या जिभेला काय हाड नाही, म्हणून सगळी माहिती देईल. फक्त तुमची जबाबदारी आहे की तुम्ही आमच्या विक्रांतला छोट्या मार्जिनमध्ये नाही, म्हणजे घासून नाही, ठासून निवडून आला पाहिजे, एवढी जबाबदारी तुम्ही सगळेजण घ्या. आणि मग नऊ तारखेनंतर निवडून आल्यानंतर विक्रांत असो आणि दोन्ही खालती पंचायत समितीमध्ये जिथे वरती कमळ आहे, खालती एक धनुष्यबाण आहे, दुसरं कमळ आहे, तुम्ही फक्त निवेदन आमच्या विक्रांतकडे द्यायचं, गावागावातून फक्त मागणी निवेदनारूपी त्याच्याकडे द्यायची. त्याच्या हक्काचा माणूस हा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्याला नाही बोलणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. फक्त तुम्ही सगळेजण आज ज्या ताकदीने सगळेजण इथे उभे आहात, म्हणजे ही जिल्हा परिषदची नेमकं मीटिंग आहे की कुठल्या लोकसभा आणि विधानसभेची हेच मला कळत नाही. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मीटिंग थोड्या छोट्या असतात. आपल्या म्हणजे तुम्ही त्यांना सांगायला विसरला वाटतं विक्रांतला, एवढा जोर लावू नको, तू जिल्हा परिषदला आहे. चुकून पुढे मागे काय मोठ्या निवडणुकीला उभं राहिलं तर आमच्या शिवाजी पार्क बुक करायला लागेल. आणि म्हणून या निमित्ताने मी परत एकदा आमच्या विक्रांतला आणि माझ्या दोन्ही उमेदवारांना मी तुमच्याकडून फक्त आशीर्वाद मागतोय. मी आज एक सगळ्या निधीच्या चाव्या जबाबदारी आता आमच्याकडे आहे. समोर आमच्या नजरेला कोण उभं राहणारे लोक नाही. आज उबाठा फबाटा हे सगळे जे लोक आहेत, काय हो निधीचे अधिकार त्यांच्याकडे? एक पण रुपया देऊ शकतात? त्यांच्याकडे कुठली सत्ता केंद्र आहे? केंद्रामध्ये आमची सत्ता, राज्यामध्ये आमची सत्ता, जिल्ह्यामध्ये पालकमंत्री मी, इथे केसरकर साहेब आहेत, मी आहे, सगळेचे सगळे निधी देण्याचे अधिकार, विकास करण्याची सगळी ताकद आणि धमक ही आमच्याकडे असल्यामुळे तुम्ही फक्त सात तारखेला आमच्या कमळ चिन्हाच्या समोर खालती धनुष्यबाण आणि कमळ चिन्हाच्या समोर फक्त मतदान करा. मी आपल्याला विश्वास देतो, ह्या मतदारसंघामध्ये जी काय परंपरा भाईसाहेब सावंतपासून, आमच्या विकास भाईंपासून ते रेश्मा सावंतपासून ते आमच्या विक्रा विक्रांत सावंतपर्यंत जे काय हा प्रवास सुरू आहे, तुम्हाला अपेक्षित असलेला विकास विकास आणि ह्या परंपरेला साजेसा असलेला विकास आम्ही निश्चित पद्धतीने करून दाखवू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.